आपल्या अध्यक्षांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं.
चला आता बघूया पहिला प्रयत्न, कोण आता ही मानाची दहीहंडी फोडतंय याच्याकडे आपल्या सगळ्यांचंच लक्ष नक्कीच आहे. आणि त्यांची रचना जी चालू झालेली आहे,
चला बेसवाले, बेसवाले या पटकन चला.
चला पटकन रचना करून घ्या.
व्यासपीठावरची जरा गर्दी थोडस आता तिकडं ट्रायकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आता समाधान, माझा फोन चार्जिंग झाला काय?
Hello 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 hello. चला रचना करून घ्या पटकन.
विशाल वाले, आपलं काय नयनरम्य जेवढं आहे तयार राहा.
सतीश बापू, बापू,
एक 2 मिनिटाचा आपण इथं कार्यक्रम घेतोय. एक LIVE कला आपल्याला इथं पाहायला मिळते.
सतीश माने बापू,
खास कर्नाटक मोळेवरून इथं उपस्थित झालेले आहेत, काही कलाकार इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांची आपण एक LIVE कला इथं पाहणार आहोत. कृपया आपण थोडंसं पुढे घ्यायचं आहे.
या सर्व सूचना आहे, पटकन हंडी खाली या.
सन्माननीय
गोटेवाडीचे कार्यकर्ते कुठे आहेत? या पटकन या.
जतचे विकासपुत्र माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या या दहीहंडी महोत्सवामध्ये एक LIVE कला आपण इथं पाहणार आहोत. कसं काय जात आवाज आहे का?
ओके ओके, सेंटरला आहे मित्रा.
अरे
काशी काशी
दरम्यान एक
आपले नेते,
या पोस्टरवरती लाईट पाहिजे.
अनाउन्समेंट करायची राहिले. हे
आपले आमदार साहेब, अरे त्यांची डरकाळी संपूर्ण महाराष्ट्रात असते. आपला आवाज कमी पडून चालेल का? बघा, एक कर्नाटक मधून खास एक कलाकार माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांवरती प्रेम करणारा हा कार्यकर्ता खास आपल्या इथं उपस्थित झालेला आहे. एक LIVE कला आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे.
येस, आणि 25 तारखेला कवठे महांकाळ येथे दोस्ती दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. कवठे महांकाळला 25 तारखेला संदीप बाबा गिड्डे आणि त्याचबरोबर गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या वतीनं आयोजित अशी दहीहंडी आपल्याला 25 तारखेला आपण सगळ्यांनी मोठ्या उत्साहानं नक्कीच कवठे महांकाळमध्ये यायचं आहे. सगळी टीम इथं जी आहे ती सगळी टीम कवठे महांकाळमध्ये नक्कीच असणार आहे.
संजू राठोड सुद्धा कवठे महांकाळमध्ये असणार आहेत. आणि खरंच आज जसा माहोल झाला तसाच माहोल 25 तारखेलाही आपण नक्कीच कवठे महांकाळमध्ये असणार आहोत.
शिवनेरी ट्राय सुरू करा.
चालू आहे, चालू आहे, एक मिनिट.
11 वाजत आलेले आहेत.
जरा कृपया थोडंसं आपण बाजूला व्हायचं आहे, प्रेक्षकांना दिसू दे. ही LIVE कला आहे. खास कर्नाटकमधून विनायक सुतार नावाचा हा कलाकार, माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांवरती प्रेम करणारा हा कलाकार खास कर्नाटक मोळेवरून इथं उपस्थित झालेला आहे आणि अतिशय सुंदर कला तो आपल्याला इथं दाखवतोय. LIVE कला तो आपली दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अनेक ठिकाणी त्याने अशी कला दाखवलेली आहे.
चला शेखर, सेंटर मधला घे. 1 नंबर तयार आहे का पलीकडं? 2 नंबर, 3 नंबर तयार आहेत का? मच्चू 3 नंबर तयार, 4 नंबर, हा 2 नंबर गेल्यानंतर शांत जावा, गडबड करू नका.
माननीय सॉन्ग, माननीय साहेबांवरचे जरा सॉन्ग लावायचे आहेत.
प्रयत्न सुरू झालेला आहे शिवनेरी.
सगळेजण आज सारखा तयार आहेत ना सगळे? राहुल क्लोज यार सगळे, चला पुढे चला.
माननीय पडळकर साहेबांचा ट्रॅक लावायचा आहे आपण सध्या.
सुशांत इथं LED, हा ते काय असते LED
लाईट LED लाईट तेवढ्या बंद करा.
एक मिनिट, एक मिनिट, जरा जरा एकच मिनिट थांबा जरा, फक्त आपण ती व्यवस्था करू.
लाईट बंद करा. लेझर लाईट जे आहेत ना, हा
एकच मिनिट थांबा जरा, रचना करू नका, म्हणजे रचना करा, एकच मिनिट थांबा, फक्त थांबा.
रचना करा, चित्र काढायला तिथं.
हा ओके
हा सुशांतला सांगितलं की त्या लेझर लाईट जे आहेत तो मनोरा
सुशांत,
ए थांब,
उभारताना लेझर लाईट ते हे नको.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा मित्रांनो.
प्रयत्न सुरू झालेला आहे.
चला चला, प्रयत्न सुरू झालेला आहे. एकदा सगळ्यांचं लक्ष तिकडे असू देत प्लीज, कारण आता ही फायनल दहीहंडी होऊ शकते.
एकदम शांत जावा, गडबड करू नका.
नक्कीच खूप छान रचना चालू आहे.
चल आदित्य, चल बाळ,
ही दहीहंडी मानाची दहीहंडी आता बहुतेक ही घेतील की काय असं वाटतंय. खूप सुंदर अशी रचना, सगळ्यांचं लक्ष अगदी तिकडे असू देत.
एकदम व्यवस्थित, परफेक्ट लागलंय. सापडते.
खर तर
शांत एकदम, गडबड नको. चल राहुल दादा ये.
माननीय आमदार साहेबांवरचा ट्रॅक आपल्याला लावायचा आहे.
आले तरी सगळे शांत एकदम.
2च मिनिटं आपल्याला ट्रॅक इथं उपलब्ध, ट्रॅक लावायचा आहे साहेबांवरचा जरा.
सर्वांनी दहीहंडीकडे त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे.
शिस्तात. हा उभा राहा. अनुप शिस्तात उभा राहा, उभा राहा. चल ओम ये,
याची दोह
एकदम शांत. चल रे पजू ये, पजू
चला, दोन्ही स्टेजकडे
एकदम शिस्तात ये.
याची देही याची डोह डोळा असा हा
सगळ्यांचं लक्ष आहे, तिकडे दहीहंडीकडे पण लक्ष आहे आणि
हा उठ.
देखना सोहळा आपण इथं संपन्न करतोय.
हा पजू उठ उठ उठ, सापडत्या उठ.
सावकाश.
हा आता उठ बा. अभिजित खाली सोड. हा अभिजित खाली सोड. हा फोड, शिस्तात घे, खाली घे. हा फोड फोड बा, धर धर धर. हा बस सोड. ओके
वाह, बहुत बढिया.
एकदम शांत उतरा.
2000 गोपीचंद पडळकर युवा मंचाची 2025 ची ही मानाची दहीहंडी इथं या पथकाने फोडलेली आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
डीजे
शिवनेरी तासगावनं ही जी दहीहंडी उत्सवातली ह्या मानाची दहीहंडी तासगावच्या शिवनेरी ग्रुपनं फोडलेल्या, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्लीज त्यांच्यासाठी.
तासगावच्या शिवनेरी ग्रुपनं हा आपला सोहळा संपन्न केलेला आहे. या गोपीचंद पडळकर साहेबांवरचा जो सॉंग ट्रॅक आहे तो लावायचा आहे.
डीजे गोपी शेटचे गाणे लावा. गोपी शेटचं डीजे गाणं लावा. दुसरं दुसरं
प्रस्थापितांचा हाय तो करदन काळ, गोरगरिबांचा तो.
दुसरं लावा, दुसरं.
बक्षीस वितरण हे मुख्य व्यासपीठावरती, VIP जे पदाधिकाऱ्यांचं व्यासपीठ आहे त्या व्यासपीठावरती बक्षीस वितरण होणार आहे.
नेतृत्वाची मशाल आमची गोपीचंद पडळकर, नेतृत्वाची मशाल आमची गोपीचंद पडळकर, गोपीचंद.
ते हिरो पब्लिकचा हायर ते लावा की, हिरो पब्लिकचा हायर ते लावा, हिरो पब्लिकचा हायर लावा. आपल्या चंदूभाऊंची खास फरमाईश.
एक अतिशय देखना सोहळा आपण इथं पाहतोय. माननीय आमदार गोपीचंद पडळकर. बघा, हा विनायक सुतार नावाचा हा कलाकार,
पदाधिकाऱ्यांच्या सर्व संघाच्या कर्णधारांना आणि गोविंदा पथकांच्या चमूला विनंती आहे की पदाधिकाऱ्यांचं जे व्यासपीठ आहे त्यावरती यायचं आहे.
विनायक सुतार नावाचा हा कलाकार,
या ठिकाणी बक्षीस वितरण होणार आहे.
विनायक सुतार नावाचा कलाकार आपल्याला इथं एक सुंदर कलाकृती इथं दाखवतोय. विनायक सुतार नावाचा हा कलाकार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांवरती प्रेम करणारा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत आमच्या या कलाकारासाठी, विनायक सुतार.
Now, we must be ready for a new danger. We must get ready for it. Ready, set, 3, 2, 1, go.
D J Mangesh.
Shivneri मंडळ, शिवनेरी मंडळ, स्वर्गवासी अध्यक्ष अनिल भाऊ जाधव, अनिल भाऊ
Okay, Akash Akash
Jadhav. Shivneri.
Akash, okay, thank you. आपल्या
एक मिनिट, इंटरव्ह्यू आहे, इंटरव्ह्यू.
आता साऊंड कोणताही नकोय प्लीज. सर्वांना विनंती आहे, साहेबांचा इथं इंटरव्ह्यू चालू आहे. अनेक डिजिटल मीडियामधून सर्व मंडळी इथं उपस्थित झालेली आहेत.
शिवनेरी गोविंदा पथकाला विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे आपला बक्षिसाचा चेक स्वीकारण्यासाठी. सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे की पल्ला लांबचा आहे, तासगाव, गव्हाण, विटा, आपण व्यवस्थित सर्व आपल्या गोविंदांना घेऊन या ठिकाणी व्यवस्थित प्रवास करायचा आहे, काळजीपूर्वक प्रवास करायचा आहे.
चेक देऊया की चेक तिकडं शेट. हो चेक द्यायचा, चेक. हो चेक द्यायचा इकडे. हा काय
थोडीशी गर्दी कमी करा.
शिवनेरी मंडळाच्या सर्व गोविंदांनी हंडीखाली जेवायला थांबायचं आहे.
शिवनेरी मंडळाचे फक्त शिवनेरी मंडळाचे सभासद इथं वरती असतील, त्यांना इथं बक्षीस वाटप होते. एक देखना सोहळा आपण इथं संपन्न केलेला आहे. माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या शुभ हस्ते आजचं आपल्याला हे बक्षीस वितरण होते. जत तालुक्यामध्ये नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी ही दहीहंडी इथं संपन्न झालेली आहे. याची डोळा, याची देही आपण आता तो सोहळा आपण अनुभवलेला आहे. आणि अशा पद्धतीनं जतचे विकासपुत्र सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभ हस्ते आजचा हा
ए सावकाश जायचं सगळ्यांनी. देवराज.
बक्षीस वितरणचा सोहळा संपन्न होतोय. 5,55,007 रुपये असे या बक्षिसाचं रक्कम आहे आणि ती रक्कम आता इथं त्या शिवनेरी सभासदांना दिलेली आहे.
आज जतमध्ये दहीहंडीचं नियोजन केलं. या नियोजनामध्ये जत शहरातील सर्व पदाधिकारी यांनी मेहनत घेतली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. जत तालुका पोलीस प्रशासन यांनी खूप चांगलं मोलाचं सहकार्य आम्हाला केलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. सर्व नेते मंडळी, राज्याचे ग्रामविकास खात्याचे मंत्री माननीय जयाभाऊ गोरे साहेब, शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे नेते, राज्याचे माजी मंत्री, विधान परिषदेचे सदस्य, माझे सहकारी मित्र माननीय सदाभाऊ खोत, सांगली जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष माननीय शिवाजीराव उर्फ पप्पू डोंगरे, सांगली जिल्हा परिषदचे समाज कल्याणचे माजी सभापती माझे मोठे बंधू माननीय ब्रह्मानंद पडळकर, भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय डॉक्टर रवींद्र अरळी साहेब, माननीय आकाराम दादा, माननीय नामद काका, माननीय सरदार पाटील, माननीय सुनील भैया, शहरातील सर्व नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, भावी इच्छुक नगरसेवक यांचं मनापासून आभार. जे दहीहंडी ग्रुप इथं आलेले आहेत त्या सर्व ग्रुपचं मी मनापासून आभार मानतो. माझे सहकारी मित्र माननीय संदीप आबा गिड्डे आणि त्यांच्या टीमनं अत्यंत देखणं नियोजन केलं, त्याबद्दल आपण सर्वजण टाळ्या वाजवून माननीय संदीप आबांना धन्यवाद द्यावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आला इतक्या मोठ्या संख्येनं, मला वाटत नाही इतक्या मोठ्या संख्येनं कधी लोक या अशा कार्यक्रमासाठी एकत्रित आले असतील. तर सर्व माझ्या भगिनी, माझे बंधू, युवा मित्र, वडीलधारी मंडळी आणि लहान लहान बालकं हजारोच्या संख्येनं या दहीहंडी सोहळ्यासाठी आलेत, त्यांचं मनापासून आभार मानतो. पत्रकार मित्र, जत तालुक्यातील सर्व प्रिंट मीडियाचे पत्रकार मित्र, सांगलीहून आलेले इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार मित्र, या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. चलो.
We must be ready for a new danger. We must get ready for it. Ready? Set.
D J Mangesh.
Shivneri मंडळ, शिवनेरी मंडळ, स्वर्गवासी अध्यक्ष अनिल भाऊ जाधव, अनिल भाऊ जाधव, शिवनेरी मंडळ, तासगाव, शिवनेरी मंडळ.
ध्वज कुठं आहे शिवनेरीचा? स्टेजच्या समोर या. सर्व शिवनेरी स्टेजच्या समोर. हो, झालं का व्यवस्थित झालं? चला स्टेजच्या पुढे. काय शेट फोटो काढायचा एक, या की एक मिनिट. काय करायचं आहे? फोटो काढाय, फोटो काढाय की जरा एक मिनिट या. शिवनेरी गोविंदा पथकातल्या सर्व गोविंदांना विनंती आहे, एक फोटो. ए जरा एक मिनिट, जरा बाकी पब्लिक जरा थोडस थांबा, विनंती आहे आपल्याला. शिवनेरी गोविंदा पथकातल्या सर्व गोविंदांना एक फोटो घ्यायचा आहे शेठ सोबत. इकडे इकडे तोंड करूया काय? लाईट इकडं आहे. हा, लाईट इकडं आहे. ए चला सगळेजण खाली या पुढं. ए सावकाश आप्या, काय कालवा नुसता. जरा या की पुढे, या की पुढे, खाली बसा. हा गोविंदा, हा हा या.
उभार उभार उभार. हा उभार, मी धरलाय हात, उभार, हात धरलाय, चल. ए पजाक चेक खाली जरा.
ए जरा पसरून उभा राहा की व्यवस्थित, सगळं व्यवस्थित फोटो येऊ द्या रे. महादेव मामा या की पुढं. काय आज तुमचं काय? हा हा, धन्यवाद. डीजे शिवनेरी गाणं लावा. शेठ ते हे जरा फोटो काढूया म्हणतो ते.
And this is the second game in the ODI series. South Africa winning the first one and winning it comfortably. That was in Cairns. But the next two games are in Mackay, Great Barrier Reef Arena. In the air.